आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस सव्वीस अकराचा हल्ला झाला ना, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब होते. विलासराव देशमुख साहेबांनी रितेश देशमुखला ताज हॉटेलला घेऊन गेले म्हणून विरोधकांनी त्यांचा राजीनामा घेतला आणि ती माझी नैतिक जबाबदारी म्हणून विलासरावांनी ती दिला पण बरं का. मुलींचे दोन गुण वाढवले म्हणून शिवाजी पाटील निलंगेकर यांचा विरोधकांनी राजीनामा घेतला होता. आदर्श घोटाळ्याप्रकरणी अशोक चव्हाण यांचं नाव आलं म्हणून अशोकराव चव्हाणांनी राजीनामा दिला. आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मुलाचं नाव आलंय एका घोटाळ्यामध्ये आणि तो साधासुद्धा घोटाळा नाही, खूप मोठा घोटाळा आहे, पण तो झाकून घेण्याचा प्रयत्न केला बरं का. आता अजितदादांची नैतिक जबाबदारी म्हणून अजितदादा राजीनामा देणार का आणि विरोधक घेणार का? राज्याला विरोधक आहे का किंवा विरोधक ठेवला का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.